औरादच्या शेतकऱ्यांनी शोधले पेरणीसाठी नवे जुगाड. औराद येथील शेतकरी दत्तात्रय गुरव आणि वैजीनाथ गुरव हे सोलापुरात राहतात. त्यांचे त्यांच्या औराद या मूळ गावी वडिलोपार्जित काही एकर शेती आहे. ही शेती ते स्वतःच कसत असतात. शेती कसत असताना त्यांना अडचणी आल्या. त्या अडचणी म्हणजे शेती पेरणीच्या. त्यांना दरवर्षी पेरणीच्या दरम्यान कायम अडचणी यायच्या. ट्रॅक्टर किंवा बैल असणाऱ्या शेतकऱ्याला शोधावं लागत बसायचे. याशिवाय काही दिवस अगोदर पेरणीचा विषय त्यांना सांगावे लागत. तरीही ट्रॅक्टर किंवा बैलाचे मालक हे दोघेही ऐनवेळी पेरणी चुकवत असे आणि पेरणीला पर्याय पण नसे. एकदा मोबाईल चाळत असताना मला एक युक्ती सुचली की आणि ती मी सत्यात उतरवण्याचा प्रयत्न केला. ते म्हणजे शेती पेरणीसाठी अत्याधुनिक व एक हाती असे टोचन मशीन सध्या बाजारात उपलब्ध असल्याचे कळले. त्या टोचन मशीनला एक साईडला बियाणे तर दुसऱ्या साईडला खते घालायचे असे दोन कप्पे त्याला जोडलेली आहेत. त्याचप्रमाणे टोचन मशीनची किंमत बाजारात दहा हजार रुपये आहे. या मशीनने मी गेली दोन वर्षे पेरणी करून चांगले उत्पन्न घेतल्याचे या शेतकऱ्यांनी TODAY'S LIVEला सांगितले.
हां.
औरा गाव औराद, राहायला सोलापूरला सध्याला.
हां.
मी हे टोचन मशीनने पूर्ण याचं शेतात स्वतः टोचन केलेलं आहे.
मशीनचं किंमत किती आहे काय?
ते असं खत आणि मशीन, खत आणि बे बी दोन्ही असल्यामुळे दहा हजार किंमत आहे. नुसतं ब- बिया बिया पेरले साडे सहा हजार मिळते.
आतापर्यंत किती वेळा फिरला त्या ह्याच्या मशीन?
दुसऱ्या वर्ष येत आहे.
दुसरे वर्ष आहे का?
हां, दुसरं वर्ष.
ट्रॅक्टरवाल्याने काय आलं नाही का तुमच्याकडं?
ट्रॅक्टरवर कसं आहे, टायमाला येत नाही.
हां. हां.
हे कसं आहे, वापस आले की आपण स्वतः काम चालू करता येत नाही, कोणाच्या वा वा- वाट बघावं लागत नाही.
ह्याला किती माणसं लागतात पेरायला?
एक माणसाचं काम आहे.
एक माणसावरच.
एक माणूस
ठीक.
एक माणूस लागते.